राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांना महाराष्ट्र विधानसभेत केलेल्या उत्कृष्ट भाषणाबद्दल राष्ट्रपती द्रोपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.
करेंगे, अभिनंदन करेंगे. उत्कृष्ट भाषण विधानसभा श्री प्राजक्त तनपुरे सन 2023-2024 का सम्मान लेते हुए.
आमदार प्राजक्त तनपुरे यांनी आपल्या कार्यकाळात विधानसभेत अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज केले आणि मतदारसंघातीलच नव्हे तर महाराष्ट्र राज्यातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचे काम केले. त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेच्या वतीने सन 2023-24 सालासाठी विधिमंडळातील सर्वोत्कृष्ट भाषणांसाठी देण्यात येणाऱ्या उत्कृष्ट भाषण पुरस्कारासाठी आमदार प्राजक्त तनपुरे यांची निवड करण्यात आली होती. दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी त्यांना राष्ट्रपती द्रोपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सदर पुरस्कार मिळताच राहुरी शहरात नगरपरिषद कार्यालयासमोर तनपुरे यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करीत पेढे वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. सन 2023-24 या वर्षात नगर जिल्ह्यातील केवळ दोनच विधानसभा सदस्यांना सदर संस्थेचा पुरस्कार जाहीर करण्यात आला होता. सदर पुरस्कार प्राप्तीनंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष संतोष आघाव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, प्राजक्त तनपुरे हे प्रथमच आमदार झाल्यानंतर त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली. यामध्ये ऊर्जा खात्यासह विविध सहा खात्यांचा पदभार स्वीकारत त्यांनी उल्लेखनीय काम केले. आमदार तनपुरे यांनी सर्वसामान्य माणूस, व्यापारी, शेतकरी, कष्टकरी, बेरोजगार तरुण यांचा सखोल अभ्यास करून विधानसभेत अनेक प्रश्न उपस्थित करत अभ्यासपूर्ण भाषणे केली आणि सदर प्रश्न मार्गी लावण्याचे काम केले. याच भाषणांची दखल घेऊन सदर पुरस्कारासाठी त्यांची निवड करण्यात आली होती. याचा आम्हाला सार्थ अभिमान असून आमदार तनपुरे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी नगरसेवक नंदुभाऊ तनपुरे, गजानन सातभाई, संजय साळवे, संतोष आघाव, बाळासाहेब उंडे, दीपक साळवे, शहाजी ठाकूर, महेश उदावंत, ज्ञानेश्वर जगधने, किशोर पातोरे, गणेश कोहकडे, अशोक आहेर, अनिल सुराणा, प्रकाश भुजाडी आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.